मंडळी, आपल्या Manoj Bundhe Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपल्यासोबत आहे साक्षी. अं, पोहोचलो आपण जव्हारला. अं, एका नवीन सॉन्गची शूट आहे. सॉन्गची डिटेल्स साक्षी आपल्याला देईल.
तर आम्ही राधाकृष्णाचं सॉन्ग करतोय आणि हे सॉन्ग येणार आहे संदीप मोहिते यांचं कोकणमाची माई या प्रोडक्शन चॅनलवर. तर अ, तो चॅनल जाऊन तुम्ही आधीच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे सॉन्ग आल्यावर पहिले तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि सॉन्ग कसं वाटतंय आणि आमचं लुक आणि जी काय आम्ही ॲक्टिंग केली ती कशी वाटते ही कमेंट करून नक्कीच कळवा.
ओके, अं, इकडे शूट आता सुरू होते. पहिला शॉट घ्यायला लावला आहे. प्रथमेश कदम आणि नील साबले डायरेक्टर आहे आणि इकडे आदित्य आहे.
तर ती आली, तिला लुक दे. हा, तिकडे बघ साक्षी. हा बस, स्टॉप. हा, अं, आता निघ भावा, तू ये इकडे पटकन. हा, तिकडे बघत राहा, तिकडे बघत राहा. आता तुझं रिॲक्शन. चल, थ्री टू वन ऍक्शन.
अ, हे राधेचे सुरुवातीचे एक्सप्रेशन घ्यायला लावलेत.
जा पुढे. निघ बाहेर. लुक. हा, आता सा- अं, तू भावा निघ बाहेर. साक्षी इकडे राहा आता समोर आणि त्याला लुक कर. चल, थ्री टू वन ऍक्शन. बस. चल. तिला लुक. चाल चाल, ये पुढे. परत बघ आता तू वळून. स्माईल. जा धावत.
राधा कृष्णाला शोधत होती आणि आता कृष्ण भेटलाय, त्याच्यामुळे ते तो आनंद तिच्या चेहऱ्यावर दिसतो. असा सीन आहे.
हा, घेत राहा, घेत राहा, घेत राहा. स्टॉप राहा आता. शेट लिपसिंग लावतो हा मी, लगेच येईल. चल बोल. जा मागे. तिला लुक दे. हा, तिकडे.
माझ्याकडे तिकडे माझ्याकडे घेत राहा, माझ्याकडे घेत राहा. बस आता ये माझ्याकडे.
थंबनेल फोटोशूट घ्यायला लावलं आता. व्हिडिओग्राफर प्रथमेश कदम पीके, त्याचसोबत नील आहे. डायरेक्शन त्यानं केलं या गाण्याचं संपूर्ण. आणि इकडे कृष्ण आणि राधा दोघे पण आहेत. थंबनेलसाठी चांगले चांगले फोटो इथे कॅप्चर केले जात आहेत.
Five six seven start. ये इकडे, टर्न इकडे. हळूहळू ये. ये. One action action.
Radha कृष्णाला शोधता शोधता आता दमलेली आहे असा सीन आहे.
थांब. तसेच राहा, तसेच राहा, तसेच राहा, तसेच राहा, तसेच राहा, तसेच राहा, तसेच राहा.
इथे राधेला कृष्ण असल्याचा भास होतो असा सीन आहे.
ठेवायला बघ हात. Stop. Three two one action. Action. फक्त मुवमेंट आहे हा. ये साक्षी.
इथे राधा कृष्णाला शोधते असा सीन आहे. जव्हारमध्ये घेतलाय आपण.
हा तिथे थांब, इकडे तिकडे बघ. One action.
ऍक्शन. जा थांबा जरा, पकड.
नमस्कार मंडळी, तर आज आपण आलेलो आहोत जव्हारला जयसागर डॅम या ठिकाणी आपण आहोत. एका नवीन गाण्याची शूट आहे. तर इकडे आपण पाहू शकाल, तिकडे शूट सुरू आहे. साक्षी, नील आणि पिके तिकडे आहेत. तर जयसागर डॅम सध्या डेव्हलप होतोय आणि तिकडेच अतिशय निसर्गरम्य वातावरणामध्ये ही शूट होते.
हा चल बोल. खाना. या आता या सर.
हा जव्हारमधील प्रसिद्ध असा जयसागर डॅम आहे आणि इथे राधा घागर पाण्याने भरते असा हा सीन आहे. प्रथमेश कदम पी के शूट करतोय, नील डायरेक्शन करतोय आणि राधेच्या भूमिकेमध्ये sakshidongare. हा जयसागर डॅम जव्हारचा.
बघ तिला.
तर संध्याकाळचा सीन आहे. पुन्हा एकदा राधा कृष्णाला शोधते असा सीन आहे.
टर्न. आता शोध इकडून तिकडे. ये इकडे. ये माझ्या साईडला. ओके, स्माईल. ये बस. आता त्या साईडला धावायला लाग. जा त्या साईडला. हा, पिके, तिला फॉलो दे. जा, शोधा शोधा.
तर हा शेवटचा सीन आहे. अशा पद्धतीनं मंडळी हे सॉन्ग आलेलं आहे, तर नक्की बघा.